खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम सहकार्य आपल्या माध्यमातून चालू राहील अशी आपल्याकडून अपेक्षा.
त्र्यंबक चौरे आणि कृष्णा गायकवाड यांची जी काही नवीन शॉर्ट फिल्म येणार आहे, सामाजिक संदेश देणारी जल जंगल आणि जमीन यांच्यावरती जी काही सामाजिक संदेश देणारी जी काही शॉर्ट फिल्मची तयारी चालू आहे, त्याचं फक्त एक टीजर असणार आहे आणि काही महिन्यानंतर ही शॉर्ट फिल्म आपल्याला पाहण्यासाठी भेटणार आहे. त्याच्यातून जो काही सामाजिक संदेश दिला जाईल तो शेवटी दिला जाईल. तत्पूर्वी तुम्ही हे सर्व बघून घ्या, नंतर त्याचा जो काही सार तो तुम्हाला सांगितला जाईल. जे काही ऑडिओवाले आहेत त्यांनी प्ले करायचा, प्ले करू.
रघुनाथ गायकवाड, कपार भवानी.
ये कहानी है उस समय की जब हमारे आदिवासी जल जंगल जमीन को अपनी जान से भी ज्यादा प्यार करते थे, हंसी खुशी से अपना जीवन बीता रहे थे। हमारी खुशी को किसी की नजर लग गई और हमारे आदिवासी भाइयों पर मौत के काले बादल मंडराने लगे।
ब्लडी फूल, ये क्या जल जंगल जमीन की पूजा कर रहे हो? मिटा दो इनकी प्रकृति, ना रहेगा आदिवासी, ना रहेगा इनका इतिहास.
टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद द्यायचा आहे.
इतिहास आमना पूर्वशी प्रकृतीनी करता बलिदान दियल. हजारो आदिवासीशी अहो जल जंगल जमीन करता शरीर मै जोपर्यंत जीव गयल नाही तोपर्यंत लढणार. जर मैं आई जल जंगल जमीन करता मना जीव नाही दिदा तर मैं आदिवासी काय कामना.
ओ जोहार आदिवासी, जोहार आदिवासी, जोहार है। जल जंगल जमीन आदिवासी की जान में है। प्रकृति ही हमारी उद्धार करती है। आ मैं हूँ आदिवासी, ये मेरी कहानी है जिसे हर युग में दबाया है। जल जंगल जमीन का है ये संघर्ष, जो आज आपको सबसे बताना है। जोहार आदिवासी, ओ जोहार आदिवासी, जोहार आदिवासी, जोहार आदिवासी।
अतिशय सुंदर प्रेरणादायी हृदयद्रावी कहाणी आपल्या समोर माळवाडेकर त्र्यंबक चौरे आणि त्यांचा ग्रुप यांनी सादर केलेली आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो.
बघा, जल जंगल जमीन शिवाय आपलं जीवन नाही. जे काही आजपर्यंत आपल्या आदिवासी भागात दऱ्याखोऱ्यात जे काही आदिवासींनी झाडं जगवली ती आदिवासींनीच तोडली. त्याच्यासाठी त्याच्यासाठी प्रशासन नेमावं लागतं. आपली संपत्ती वाचवण्यासाठी दुसरी लोकांची गरज का येते, तर आपलेच लोक त्याच्यावर वार करतात. त्यासाठी प्र-, प्रशासकीय अधिकारी असतील, वनरक्षक असतील, संवर्धन करणार असतील, यांच्या टीम ह्या नेमाव्या लागतात. त्यांची गरजच नाही, ते फक्त वॉचमन ठेवतील की लक्ष ठेवतील. तर आपण ते संस्कृती, ते कल्चर, ती संस्कृती, ते कल्चर आणि ती वनं ही आपणच वाचवली पाहिजेत, हा संदेश यातून दिला जातो. आणि जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना तू, तुम्ही दमदाटी न करता त्यांच्या बरोबरीने काम केलं पाहिजे, तर तुम्ही तो यशस्वी जो काही जल जंगीन जंगल जमीन आणि वारसा आहात तो या पद्धतीने त्यांनी त्यांच्या एका सामाजिक संदेश माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यांची शॉर्ट फिल्मचा हा फक्त एक टीजर आहे आणि सात आठ महिन्यानंतर बहुतेकदा किंवा वर्षानंतर ही एक कहाणी आपल्या समोर येणार आहे की जल जंगल जमीन शिवाय आपलं अस्तित्व नाही, जल जंगल जमीन शिवाय अस्तित्व नाही. ते जर नसलं तर माणूस म्हणून आपण काय कामाचे. धन्यवाद.
टीम आणि संपूर्ण.
हॅलो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कशा वाटला मला माहित नाही, पण येणार लवकरच आम्ही ना पूर्ण म्हणजे पूर्ण पिक्चर आपली भाषा आम्ही घेणार लवकरच. आणि त्यावर आम्ही ना जवळजवळ म्हणजे आज तुम्हाला पुढला कृष्ण भाऊ बोलेल.
तर आई जमीननी कहाणी व जी आम्ही म्हणजे एकदम तीन चार वर्ष पहिले ना जंगल तोड किंवा आपला ज्या आदिवासी भाऊ त्या जंगल तोडता किंवा अजून बाजूना लोक त्या जंगल तोड चालू किंवा पाणीवरी किंवा आपला जमिनी सावरी जी लढाई ती स्वतः आपण डोळावरी देखील होता. त्यामुळं आम्हाला वाटणेल की काहीतरी आपण करू अशा. पण एक गोष्ट नोटीस करेल आम्ही की दहा पंधरा वर्ष पहिले ना ज्या लोक होतात त्या पुस्तकं वाचाना, कादंबऱ्या वाचाना किंवा काहीतरी स्टोरी वाचाना आणि तेव्हा ती इतिहास ना किंवा सामाजिक ज्ञान घेवाना. पण आता ना तो जमाना राहिलेला नाही. आता ना लोक एक एक दोन ओळी वाचायला कटाळा ये लोकासाला, पण मात्र दिवसभर इंस्टाग्रामला व्हिडिओ देखतील, यूट्यूबला व्हिडिओ देखतील. त्यामुळं आम्ही एक ठरावा की आपण आता आपला इतिहास लिहू नको, आपण आपला इतिहास लोकासाला तेसने डोळावरी दाखाडू. तेनी करता जल जंगल जमीन एक कहाणी, एक पिक्चर तो आमना थोडासा हळू मोशन में राहणार, एकदम स्लो मोशन मग, कारण की आमनी बी आर्थिक परिस्थिती नाही की आम्ही त्याला एकच टाइम बूस्ट करू आणि एक वर्ष मग किंवा सहा महिना मग येऊ. पण एवढा नक्की की एवढा एक दोन वर्ष मग ती फिल्म पूर्ण कंप्लीट करी आणि तुम्हाला जल जंगल जमीनना पूर्ण जो आपला इतिहास त्याबद्दल एक थोडक्यात माहिती भेटेल. तर तुम्ही नक्की त्याला चांगला प्रतिसाद दे जा. जय आदिवासी, जय जोहार.
खूप खूप धन्यवाद.